जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर. Khadki Samachar अब नए अंदाज में.
वैजापूरचा विकास आणि राजकारण यावरती आपण बोलणार आहोत. माजी उपसरपंच, माजी सरपंच, अ, माजी उपसरपंच हे दोघं सोबत आहे.
माजी सरपंच
यांच्याशी बोलूया विकासाबद्दल आणि अ, राजकारण सध्याला काय चालू आहे. तुमचं काय म्हणणं आहे, दिनेश भाऊ परदेशींनी इथे काय करायला पाहिजे, आता तुमचे उमेदवार आहे, याबद्दल आपण दिनेश परदेशी भाऊ सोबत बोलूया.
डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन आणि त्यांनी सगळे समाजाला सोबत घेऊन काम करणारे नेते. आतापर्यंत त्यांनी जे बी नगरपालिकेचे काम केलेले ते सर्व म्हणजे त्याचे पारितोषिक त्यांना मिळालेले आहे, त्याचं बक्षीस त्यांना मिळालेले आहे. पण त्यांनी कधी गाजावाजा केला नाही का मी हे काम केलं, मी ते केलं, मी याचा जीव वाचवला, त्याचा वाचवला. म्हणजे असं केल्याने काय होतं, ते माणसाचं पात्रता म्हणजे त्या समोरच्या माणसाची हे कळून येतं का बाबा तो गरीब माणूस आहे ना, आपण त्याच्यावर उपकार केला असं. तर डॉक्टर साहेबांचं असं काही नाही. डॉक्टर साहेब क- क- मदत करून जातात, त्याचं कधी बेनिफिट घेत नाही. असे डॉक्टर साहेब एकदम प्रेमळ मनाचे आणि कोणीही जा, ते शनी शिंगणापूरच आहे डायरेक्ट. कोणीही जा, त्याचा कधी मदत मागा, अर्ध्या रात्री मागा. आता या रोडवर ॲक्सिडेंट होतात तर दिनेश भाऊ सर्वात पहिले गाडी, मी दिनेश भाऊंना फोन करतो, सर्वात पहिले ॲम्ब्युलन्स येऊन जाते. त्याच्यानंतर तिथं दवाखान्यात पैसा लागतो, ते सगळं भाऊच देतात. पण ते आपण दाखवलं का ते काय म्हणतात ना का उपकार फेटून जातात बा, ते पुण्य मिळत नाही. म्हणून त्या हिशोबाने त्या पद्धतीचं. आणि बाकी तुम्ही स्थानिक आमदारांचा विषय जर विचार घेतला तर आता जे तुम्ही बोलले आमचे बघितलं मी बा मुलाखती, तर या ठिकाणी काही काम झालेलं नाही. जे कामं झाले ते फक्त पुस्तकावर झालेले, ते त्यांनी पुस्तक छापलं त्याच्यावर झालेले. असे आमच्या गावामध्ये किती काम आहे का त्याचा डायरेक्ट जर ते कामं झालेले असताना त्याचा निधीच काढून घेतलेला आहे. ते काम प्रत्यक्षात आम्हाला दाखवा. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो का तुम्ही आम्हाला ते कामं दाखवून द्या जे पुस्तकात छापलेले आहेत. नऊ पॉईंट पाच को- कोटीचे कामं आहे ना, ते आम्हाला गावातले दाखवून द्या.
अ, दिनेश भाऊ परदेशी खूप जुने कार्यकर्ता आहे, जुने नेता आहे आणि यांनी यांच्या अ, म्हणजे यांच्या जवळ जवळपास वीस वर्षांनी नगर परिषद आहे. शहराचा विकास, शहराचा जे विकास व्हायला पाहिजे त्याबद्दल नगर परिषदबद्दल आपण काय बोलणार?
नगर परिषदमध्ये जसं म्हणजे आज पहिलं आम्ही वैजापूर बघत होतो, आम्हाला त्या ठिकाणी एकदम म्हणजे भाऊ जेव्हा हे झाले वीस पंचवीस वर्षापासून त्याच्यातून इतकं डेव्हलप दिसतंय ना, वैजापूर एकदम सुंदर शहर झालेलं आहे. वैजापूरमध्ये प्रत्येक मोठे मोठे अं, समजा बिल्डिंग झाले आता प्रत्येक अं, ठिकाणी अं, ज्याची सुविधा वगैरे स्वच्छता, सकाळी पाच वाजता उठून भाभी पाण्या नळाचं याच्या त्याच्या सगळ्या गोष्टीवर त्या बघत असतात.
जनतेला काय अ, आव्हान करणार अ, मतदानासाठी?
मी जनतेला एवढंच आन- म्हणजे अ, हात जोडून विनंती करतो की डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे खूप चांगले व्यक्तिमत्व आहे आणि हे निवडून आलेले आमदार आहे. यांची प्रत्येक तालुक्यात कुठेही तुम्ही बघा, अशी परिस्थिती का आज भाऊ निवडून आलेले, पण भाऊ निवडून आल्यानंतर कोणाला कोणाच्या वसिल्याने जायची गरज पडणार नाही, कोणाला विहिरीचे पाच पंचवीस हजार रुपये द्यायची गरज पडणार नाही, शेततळ्यासाठी कोणाला दहा पाच हजार रुपये द्यायची गरज पडणार नाही. तर डायरेक्ट फ्रीमध्ये तुमचं काम होईल आणि भाऊंना तुम्ही मतदान करा आणि या विजयामध्ये सामील व्हा. एवढंच बोलून मी माझी मुलाखत थांबवतो.
धन्यवाद अ, सरपंच साहेब, जे आपण बोलला अ, नागरिकांसाठी अ, खूप चांगलं आव्हान केलेलं आहे, विकासाबद्दल बोललेलं आहे. धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है. आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं. यहाँ हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है. यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है. हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं. दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक, हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं. हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है. पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है. हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है. हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों. साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं. साथ में हम बदलाव ला सकते हैं.
जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर. Khadki Samachar अब नए अंदाज में.